हॅलो हॅलो, हा कोण बोलतंय? कुंभार ना? हा, तलाठी मॅडम बोलते. तुम्हाला आज मी सरपंच लावा बोलते. अहो, सरपंच आहेत की हळदीत.
नमस्कार नमस्कार वाघदादा, स्वागत आहे आपलं.
अहो होय, कलेक्टर कलेक्टर ऑफिसला बोलवून घेतलं साहेबांनी.
कुठं होते वाघदादा? अहो वाघदादा, मी त्या दिवशी गेले होते नरसोबाच्या वाडीला, तुमच्यासारखाच माणूस होता, तुमच्यासारखाच एक माणूस होता, सेम तुमच्यासारखा होता.
तुम्ही सरपंचाचा नंबर लिहून घ्या, सरपंच फोन लावा. थांबा, लिहून घ्या नंबर. नंबर घ्या लिहून. चौऱ्याण्णव शून्य तीन.
कुठं? नरसोबाच्या वाडीला, नरसोबाच्या वाडीला, नरसोबाच्या वाडीला. हाय बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसल, तुमच्यासारखाच होता तो. मला नंतर वाटलं तुम्हीच होता असं का काय, पण तुम्ही मला बघितलं असतं तर ओळखलं असतं की. टिकले लावले नाही, लय बेकार दिसते नाही. जाऊ दे आता. मी नाही, हा तुम्ही नव्हते, तुम्ही असता तर बोलले असते. आज दोन वाढदिवस आहेत, बघूया कोण येते वाढदिवसाची उत्सव मूर्ती येते का लाईव्हला. कसेच वाघदादा, पाणी पाऊस आहे का तुमच्याकडं? पाऊस आहे का तुमच्याकडं? वाघदादा जुन्या चॅनलवर लाईव्ह आहे का ही? माझ्या पण लक्षात नाही कोणती व्हिडिओ. दत्ताचे व्हिडिओ टाकलेले आहेत नवीन चॅनलवरती, नवीन चॅनलवर व्हिडिओ टाकलेत बघा दत्ताचे, नवीन चॅनलवर व्हिडिओ आहेत नवीन. कंटाळा आला लय, प्रवास करून आले, झोप पण येईना. प्रवास करून आले लय कंटाळा आलाय, पण आता झोप पण येईना म्हणून चालू केली लाईव्ह. झोपले होते, झोप पण येईना. जुन्या चा जुनं चॅनल नाही आहे, नवीन आहे. अरे देवा, नवीन चॅनलवर लाईव्ह आहे का ही? थांबा मला बघू द्या.